मोहाडीचे ज्येष्ठ नेते विनायक बापूजी शिंदे यांचे चिरंजीव भावी नगरसेवक आकाश विनायक शिंदे यांच्या पंचवीसाव्या वाढदिवसानिमित्त भव्य असं पिंपळादेवी विद्यालयात रक्तदान शिबिर घेण्यात आले. या ठिकाणी अनेक तरुणांचा व शिक्षकांचा रक्तदान करून एक चांगला संदेश देण्याचे काम केले आहे. यासाठी मोहाडीतील असंख्य युवक व पिंपळादेवी शाळेचे सर्व शिक्षक व कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर घेण्यात आले. आकाश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम उपक्रम राबविण्यात आले.
त्यानंतर मानसीताई कुलकर्णी,
फळ वाटप व कुष्ठरोग आश्रम येथे अन्नदान कार्यक्रम देखील घेण्यात आला. हे कार्यक्रम वर्षानुवर्ष चालत आहे आणि पुढे देखील सुरूच ठेवू असे आवाहन देखील करण्यात आले आहे.
दिव्याताई पवार आणि सुलोचना बँकेचे प्रमुख जे आहेत माननीय बाळासाहेब साहेब,
या ठिकाणी उपस्थित बापूजी विनायक शिंदे, प्राचार्य आर व्ही पाटील, कुणाल पवार, उपप्राचार्य K R Sawant, S S Patil, पर्यवेक्षक R S Shinde, A B Borse, R B Shinde, A V Thakare, मुख्याध्यापक प्राथमिक S B Pawar, V S Suryavanshi, Kisan Pange आदी कर्मचारी व नागरिक उपस्थित होते.
कामानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, त्यांचे स्वागत आपण स्वीकारून उदंड आयुष्य मिळो आपल्या हातून आपल्या गावाची, समाजाची, राष्ट्राची, सर्व मानवताची सेवा करो. खूप आयुष्य मिळो अशी
चालून घ्यावं लागेल मला.
हम्म वाईड अँगल मध्ये घ्यावं लागेल.
एक मिनिट.
आज मोहाडीचे ज्येष्ठ नेते आदरणीय विनायक बापूजी शिंदे यांचे चिरंजीव भाऊसाहेब आकाश विनायक शिंदे यांच्या पंचवीसाव्या वाढदिवसानिमित्त भव्य असं ब्लड डोनेशन कॅम्प आता पिंपळदेवी शाळेमध्ये घेण्यात आला. त्यासाठी मोहाडीतील असंख्य युवक आणि शास पिंपळदेवी शाळेचे महाविद्यालयाचे सर्व शासकीय कर्मचारी, शिक्षक शिक शिक्षकेतर कर्म कर्मचारी यांच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली आज हा ब्लड डोनेशन कॅम्प घेण्यात येतो आहे. आज भाऊसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहेत. त्या निमित्ताने फळ वाटप असतील, कुष्ठरोग आश्रममध्ये अन्नदान असेल आणि याआधीही भाऊसाहेबांच्या जन्मदिनानिमित्त आम्ही विविध कार्यक्रम असे घेत आलेलो आहोत आणि यानंतरही घेत राहू, एवढं सांगतो आणि थांबतो.